श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ने महाराष्ट्राची कुलदेवता मानली जाणारी तुळजाभवानी ही आपल्या शेजारील देश असलेल्या नेपाळच्या राजघराण्याचीही कुलदेवता आहे. तर ही क कसे काय याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, जे कुठले मी नवनवीन चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करील तर त्याविषयीची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेच व्हिडिओ मिस करणार नाही. तर आणि हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळेल. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्राची कुलदेवता मानली जाणारी तुळजाभवानी ही आपल्या शेजारील देश असलेल्या नेपाळच्या राजघराण्याचीही कुलदेवता आहे. नेपाळी भाषेत देगू तलेजू भवानी नावाने ओळखल्या जाणाऱ्या नेपाळमधील तुळजाभवानीची परंपरा वैशिष्ट्यपूर्ण आहे. छत्रपती शिवराय आणि तुळजाभवानी हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत. प्राचीन काळापासून तुळजाभवानीचे अस्तित्व हे फक्त भारतापुरते मर्यादित नसून तिचा महिमा उत्तर भारतापासून तो थेट नेपाळपर्यंत पसरलेला होता. त्यानुसार इसवी सन तेराशे चोवीसला कर्नाटक वंशीय राजा हरिसिंग ने प्रथम नेपाळमधील भक्तपूर येथे तुळजाभवानीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली. त्यानंतर त्यांच्या वंशजांनी काठमांडू आणि पाटण येथे श्री तुळजाभवानी मातेची मंदिरे स्थापन करून संपूर्ण नेपाळ तुळजाभवानीमय करून टाकला आहे. नेपाळी भाषेत तुळजाभवानीला देगू तलेजू भवानी म्हणतात. नेपाळमध्ये कर्नाटक राजाची राजांनी बांधलेली तुळजाभवानीची मंदिरे ही नेवारी बांधकाम शैलीची आदर्श उदाहरणे आहेत. उतरते छप्पर किंवा पगोडाप्रमाणे आकार असणारी तलेजू भवानीची भव्य मंदिरे पर्यटकांचे येथे लक्ष वेधून घेतात. नेपाळवर कारभार राज्यकारभार करणारे राजघराणे कुठलेही असले तरी देगू तलेजू भवानी ही त्यांची कुलदेवता असल्याने संपूर्ण नेपाळची कुलदेवता म्हणून तुळजाभवानीला सन्मान प्राप्त झालेला आहे. हजारो वर्षापासून नेपाळने आपली परंपरा जपली असून आजही अगदी तुळजापूरप्रमाणे त्या ठिकाणी देवीची प्रथा, परंपरा, पूजा अर्चा आणि विधी उपचार केले जातात. तुळजाभवानी चा भक्त राजा हरिसिंग. राजा हरिसिंग देवाचे मूळ घराणे कर्नाट कर्नाटक वंशीय असून त्यांचा साम्राज्य विस्तार कर्नाटकपासून बंगालपर्यंत आणि त्यानंतर पुढे बिहारपर्यंत पसरला होता. राज्यकारभारामुळे राज या राजघराण्याच्या राजधान्या बदलल्या तरी दक्षिणेत असताना त्यांनी सुरू केलेली तुळजाभवानीची भक्ती कायम ठेवली होती. बिहार प्रांतात या घराण्याची राजधानी सिमोरनगड या ठिकाणी असून मध्ययुगीन कालखंडात या भागाला मिथिला म्हटले जात होते. सध्याच्या बिहारमधील चंपारण्य जिल्ह्यात सिमरोनगडचा भाग मोडत होता. या ठिकाणी राज्यकारभार करत असताना दिल्लीचा सुलतान गियासुद्दीन तुगलकने सिमोरनगडावर आक्रमण केले. तुगलकाकडेच हरिसिंगचा निभाव न लागल्यामुळे त्यांनी आपली पत्नी देवलदेवी आणि पुत्र जयपाल देवसह नेपाळकडे पळ काढला. यावेळी ते आपल्या मुलीला वाचवू शकले नाही, कारण गियासुद्दीनने हरिसिंगच्या मुलीला उचलून नेले होते. हरिसिंग हारले असले तरी त्यांनी देवीवर श्रद्धा ठेवून आपला पुढचा प्रवास चालू ठेवला. यावेळी त्यांनी आपल्यासोबत आपली कुलदेवता तुळजाभवानीची मूर्ती घेतली होती. आपल्या संरक्षणार्थ या लोकांनी नेपाळजवळ आश्रय घेतला. नेपाळच्या भक्तपूर भागात त्यावेळी रुद्रमल्ल नावाचा राजा राज्यकारभार करत होता. मल्ल म्हणजेच पैलवान. कधीकाळी कुस्तीच्या जोरावर या घराण्याने नेपाळमध्ये आपली सत्ता प्रस्थापित केली होती. मल्ल घराणे मूळचे उत्तर भारतातील अवध या ठिकाणचे रहिवासी असून ते सरजू वंशीय वंशज असल्याने त्यांनी हरिसिंगच्या कुटुंबाला आश्रय दिला. राज्य गेले, राजा गेला, परंतु तरीही हरिसिंग वंश वंशजांनी तुळजाभवानीची आस सोडली नाही. शेकडो वर्षापासून चालत आलेली तुळजाभवानीची भक्ती त्यांच्या वंशजांनी पुढेही चालू ठेवली. त्यामुळे आपल्या पदरी असलेल्या तुळजाभवानीच्या मूर्तीचा जप करत यांनी या लोकांनी अखेर नेपाळमध्ये राजाश्रय मिळवला. नेपाळ नरेश रुद्रमल्लने हरिसिंगचा पुत्र जयपाल देवशी आपली मुलगी नायका देवीचा विवाह लावून दिला. मल्ल घराण्याला वारस नसल्याने सर्व सत्ता जयपाल देवच्या हाती आली. साहजिकच तुळजाभवानीचा आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी असल्याची भावना हरिसिंगच्या वंशजांची होती. त्यामुळे हरिसिंगच्या वंशजांची प्रथम नेपाळमधील भक्तपूर या ठिकाणी श्री तुळजाभवानी मातेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली. तर साहजिकच तुळजाभवानी ही राज्यघराण्याची कुलदेवता बनून नेपाळमध्ये विराजमान झाली. दिवसेंदिवस मल्लांच्या सत्तेच्या उत्कर्ष होऊन नेपाळमधील काठमांडू आणि पाटण इथंपर्यंत या घराण्याचा घराण्याने आपला साम्राज्य विस्तार घडवून आणला. साम्राज्य विस्ताराबरोबर मल्लचा विस्तारही वाढला आणि त्यातूनच या घराण्याचे तीन भाग पडून गेले. भक्तपूर, काठमांडू आणि पाटण अशा तीन राजधान्या तयार झाल्या. साम्राज्य विस्ताराबरोबरच तुळजाभवानीची महिमा विस्तारित झाली आणि तुळजाभवानी त्या त्या राजधानीत विराजमान झाल्या. प्रत्येक राजाने तुळजाभवानीला आपली कुलदेवता मानल्याने इसवी सन पंधराशे सदुसष्ट साली महेंद्र मल्ल राजाने काठमांडू, तर सोळाशे सदुसष्टला श्रीनिवास मल्लने भक्तपूर आणि सतराशे छत्तीसला विष्णू मल्लने पाटण याप्रमाणे भव्य अशी तुळजाभवानीची मंदिरे बांधली. नेपाळमधील नेपाळी भाषेत तुळजाभवानीला देगू तलेजू भवानी म्हटले जाते. मल्ल राजांनी बांधलेली तुळजाभवानीची मंदिरे अतिशय भव्य असून देगू तलेजू भवानीच्या बाजूला राजाचा भव्य राजवाडा आणि त्या परिसरात इतर मंदिरांची गर्दी झालेली आहे. या मंदिरा परिसराला दरबार चौक म्हटले जाते. देगू तलेजू ही नेपाळमधील राज्यघराण्याची कुलदेवता असून देवीची मंदिर ही राजाच्या वैयक्तिक मालकीची असल्याने या मंदिरात वर्षभर बाहेरच्या सर्वसामान्य लोकांना अजिबात प्रवेश दिला जात नव्हता. अगदी दोन हजार सातपर्यंत नेपाळमध्ये राजेशाही असल्याने शेकडो वर्षापासून यात कुठलाही बदल झाला नाही. रोज सकाळी देवीची दर्शन घेतल्याशिवाय राजाचा पुढील दिनचर्या सुरू होत नव्हती. याकरिता प्रत्येक मंदिरात रोजच्या पूजेची व्यवस्था पाहण्याकरिता विशेष कायमस्वरूपी पुजारी आणि त्यांच्या मदतीला इतर सेवेकरी देण्यात आले होते. विशेष म्हणजे तुळजापुरातील देवीचे पुजारी ज्याप्रमाणे वंश परंपरेने एकच आहेत, त्याप्रमाणे नेपाळमध्येही पूर्वीपासून आतापर्यंत पूजेचा मान एकाच घराण्याकडे आहे. त्यानुसार भक्तपूरमध्ये सिद्धवीर कर्माचार, काठमांडूत उद उद्धव मानकर्मचार आणि पाटणमध्ये विष्णुचंदा मानकर्मचार हे वंशज वंशपरंपरेने तलेजूची धार्मिक पद्धतीने पूजाविधी आणि करतात. फक्त नावच नाही तर बऱ्याच बाबतीत तुळजाभवानीच्या पूजाविधीत परंपरेत साम्य या ठिकाणी पाहावयास मिळते. तर देवीची पुजारी ब्राह्मण समाजाचा असून इतर सोळा सेवेकरी अन्य समाजाचे आहेत. तुळजापुरातील सेवेकरांना सोळा सेवेकरी म्हटले जाते. त्याचप्रमाणे तिथे सोला कास्ट म्हणतात. देवीला स्पर्श करून पूजाविधी करण्याचा मान ज्याप्रमाणे इथे फक्त कदम घराण्याकडे आहे, त्याप्रमाणेच तिथे तो मान ठरवून दिलेल्या ब्राह्मणांकडे आहे. तलेजूची पूजा अर्चना ही सोहळ्यात आणि पूर्णपणे वैदिक पद्धतीने केली जाते. याचबरोबर आपल्याप्रमाणे कुठलीही आरती न करता पूजा झाल्यानंतर जोशी संकल्प सोडतो. पूजेकरिता लागणारे पाणी, फूल, नैवेद्य यासारखे सर्व बाबीची पूर्तता मंदिरात केली जाते. रोज सायं सकाळी पूजाविधी व्यवस्थितपणे संपन्न व्हावी म्हणून मंदिरात परिसरात मोठा बारव, फुले यासारखी सेवा कायम करण्यात आलेल्या आहेत. विशेष म्हणजे पूजाविधी झाल्यानंतर नैवेद्य तयार करण्याकरता मंदिरातच चूल मांडलेली असते. सोलाकासमधील प्रत्येकजण ठरवून दिलेली कामे नियमितपणे करतात. नेपाळमधील तलेजू भवानीची मूर्ती दहा भुजांची असून पाठीमागे शंकर उभे आहेत. देवीच्या हातात विविध प्रकारची आयुधे आहेत. हातात त्रिशूल घेऊन देवीची विजयी मुद्रेने महिषासुराचा वध करताना प्रसन्न दिसून येतात. नवसाने वेगवेगळ्या भा भागातील मूर्ती सोन्या चांदीने मढवलेल्या असतात. भक्तपूरमधील देवीची मूर्ती तर एकशे आठ किलोची सोन्याची आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्री महाराष्ट्राची कुलस्वामिनी असणारी आई तुळजाभवानी ही नेपाळची सुद्धा कुलदेवता आहे. याविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती आवडली असेल तर मा लगेचच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. तर तुम्हाला ही माहिती मा आधीपासून माहीत होती की आत्ता नव्याने माहिती झाली याविषयी पण कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये आई तुळजाभवानी असं लिहायला विसरू नका. तर लगेचच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.